नमस्कार राज्य सरकार या युट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे बातमी आहे महत्वाची पाहूया सविस्तर तत्पुरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना प्रभावीपणे राबविण्यासंदर्भात आज मंत्रालय मंत्री कुमारी तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली या बैठकीला महिला व विभागाचे सचिव डॉक्टर अनुपम कुमार यादव आयुक्त कैलास पवार उपस्थित होते प्रणालीच्या माध्यमातून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी मंत्री कुमारी तटकरे म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सर्व समाजातील शेवटच्या महिलापर्यंत प्रभावीपणे पोहोचण्यासाठी अंगणवाडी पने केंद्रात या योजनेत परिपूर्ण माहिती प्रभावीपणे पोहोचण्यासाठी अंगणवाडी केंद्रात या योजनेचे परिपूर्ण माहितीचे फलक लावावेत जेणेकरून सर्व महिलांना योजनेसंदर्भातील पात्र अपात्रचे निष्कर्ष समजतील अशा पद्धतीने नियोजन करून घ्यावे तसेच तालुका गाव ते पातळीवर प्रत्येक अंगणवाडी सेविकांचं व्हॉट्सॲप से। ग्रुपवर तयार करून या ग्रुप योजनेची सविस्तर माहिती द्यावी प्रत्येक अंगणवाडी सेविकाला प्रत्येक फॉर्म मागे पन्नास रुपये मानधन मिळणार आहे त्यामुळे कोणत्याही प्रकारची फसवणूक किंवा पैसे मागण्याचा प्रकार होणार नाही याची दक्षता घेण्यात गावस्तरावर तसेच तालुका स्वतरावर संबंधीचे घटकाचे सहकार्य घेऊन ही योजना यशस्वी करावी असे आवाहन करून त्या म्हणाल्या काही चार तास अंगणवाडी सुरू असते त्यानंतर एक तासाचे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस से यांना देण्यात यावे